हाय, हॅलो, नमस्ते. स्वागत आहे तुमचं स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये kitchan tips पाहणार आहोत. रोजचा स्वयंपाक बनवताना आपण वेगवेगळ्या kitchan टिप्सचा वापर करतो की ज्याच्यामुळे आपला स्वयंपाक अगदी उत्तम प्रकारे बनवून येतो. अशाच प्रकारच्या kitchan tips आज आपण पाहणार आहोत. गरमागरम इडली इडली पात्रातून काढायच्या आधी त्यावर थोडेसे गार पाणी शिंपडावे, यामुळे इडली इडली पात्रातून पटापट निघते. साबुदाण्याची खिचडी करताना मिरच्याचे तुकडे न घालता मिरचीचा ठेचा घालावा, यामुळे मिरचीचा तुकडा दाताखाली येत नाही, त्याचप्रमाणे खिचडीला एकसारखा तिखटपणा मिळतो. शिरा करताना गरम पाणी ओतल्यानंतर 1 चमचा तूप टाकून नंतर झाकण ठेवून शिजवून घ्यावा. तुपाचा छान फ्लेवर शिऱ्याला लागतो आणि शिरा जास्त चवदार होतो. पेपर डोशाचे मिश्रण मिक्सरमधून काढताना त्यात एक मध्यम आकाराचा कांदा चिरून टाकावा. अर्धी वाटी दुधामध्ये थोडे बेसन कालवून त्यात मिसळावे. नंतर पीठ आंबवण्यास ठेवावे, त्यामुळे डोसा एकदम पातळ व कुरकुरीत होतो व तव्याला अजिबात चिकटत नाही. चिक्की बनवताना कढईत आधी तूप घालावे, मग गूळ घाला, यामुळे चिक्कीला चकाकी छान येते आणि चिक्की चिकटत नाही. इडली चविष्ट आणि स्पंजी होण्यासाठी डाळ तांदूळ रात्रभर भिजवून सकाळी वाटावे आणि संध्याकाळी इडली बनवाव्यात, यामुळे पीठ छान फुगले जाते. किंवा तुम्हाला लगेच इडल्या बनवायच्या असतील तर डाळ तांदूळ वाटताना गरम पाणी वापरावे, यामुळे मिश्रणात दमटपणा येतो आणि पीठ लवकर आंबते. कारले चिरून अर्धा लिंबू आणि मीठ लावून अर्धा तास ठेवावे, त्यानंतर भाजी करावी, यामुळे कारल्याचा कडूपणा निघून जातो. घरामध्ये चिंचेची गोड चटणी करून फ्रीजमध्ये स्टोअर करा, म्हणजे ढोकळा समोसे खाताना पटकन घेता येते. त्यात थोडीशी बडीशेप आणि धने घालावे, यामुळे चटणी अप्रतिम लागते. कुकर लावताना त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस किंवा लिंबाचा छोटा तुकडा टाकावा, म्हणजे कुकर काळा पडणार नाही. कांदा पूर्ण परतल्यानंतरच त्यात टोमॅटो टाकावा, कारण जेव्हा कांद्यात टोमॅटो पडतो तेव्हा टोमॅटोच्या पाण्याने कांद्याचे परतणं थांबतं, त्यामुळे कांदा कच्चा राहू शकतो. पिठले एकदम टेस्टी आणि चविष्ट होण्यासाठी मिरची बारीक करून जास्त प्रमाणात घालावी, पिठले एकदम झणझणीत बनते. ओले खोबरे फ्रीजमध्ये तसेच ठेवल्यास लवकर खराब होते, त्यासाठी ओले खोबरे बंद डब्यात ठेवावे किंवा ओले खोबरे पाण्यात बुडेल एवढे पाणी डब्यात टाकून ते खोबरे घालून ठेवावे व 2 दिवसांनी ते पाणी बदलावे. अशाने ओले खोबरे छान फ्रेश राहते.
कांदे पोहे करत असताना त्याचा लगदा होतो, तर ते होऊ नये यासाठी पोहे करताना कांद्याचा वापर जास्त करावा. जर आपण 2 वाट्या पोहे घेतले तर 1.5 वाटी कांदा वापरावा, म्हणजे पोहे चिकट होणार नाहीत आणि चवीला पण खूपच छान लागतील. टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठी, ग्रेव्हीसाठी, ज्यूससाठी करता येतो.
पोळ्याचे कणिक, थालीपीठाचे भिजवलेले पीठ, थेपल्याचे कणिक मळताना तुम्ही त्यात उरलेले ताक मिसळू शकता, ज्यामुळे पोळ्या पराठे छान मऊ होतात. पालक ग्रेव्ही तयार करताना पालक गरम पाण्यात उकळल्यावर लगेच थंड बर्फाच्या पाण्यात टाकावे, ज्यामुळे पालकचा हिरवेपणा कायम राहतो. शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी पोळी बारीक करण्यासाठी ती मिक्सरमध्ये किंवा ग्राइंडरमध्ये बारीक करावी. टोमॅटो संपले असतील तर ग्रेव्ही करताना तुम्ही टोमॅटो केचपचा वापर करू शकता. ग्रेव्हीला चांगला लाल रंग येण्यासाठी लाल टोमॅटोच वापरा. भाज्या चिरल्यानंतर चॉपिंग पॅड, चाकू, पिलर हे सगळं लगेचच स्वच्छ करून घ्या, कारण ओलसर असल्यावर ते होते काही सेकंदातच स्वच्छ होऊन जातात. दह्याला चांगला सुगंध यावा यासाठी दही विरजताना त्यात कढीपत्त्याची 2-3 पाने टाकावीत. जास्त बासुंदीसाठी दूध आटवताना पातेल्याच्या तळाशी एखादी स्वच्छ वाटी अथवा छोटी डिश ठेवावी, म्हणजे चमच्याने वरच्यावर ढवळले तरी वाटी किंवा छोटी डिश आतल्या आत फिरत राहते आणि दूध तळाशी लागत नाही आणि दाटसर बासुंदी तयार होते. कणिक मळताना ती परातीत किंवा ताटात न मळता कढईत किंवा मोठ्या बाऊल यात मळावी. ती मळायला सोपी जाते आणि पटकन मळून पण होते. कुकरमध्ये भात शिजवताना काही वेळा कुकरच्या भांड्यातून भात उतू जातो, तो जाऊ नये याकरता कुकरच्या भांड्यात तांदूळ आणि पाण्याबरोबर थोडंसं मीठ पण घालावे, म्हणजे कुकरमध्ये भात सांडत नाही आणि छान अशा प्रकारे शिजेल. हिरव्या रंगाच्या पालेभाज्या उकडताना अथवा शिजवताना लवकर शिजावे अथवा त्याचा हिरवा रंग तसाच राहावा त्यासाठी भांड्यावर झाकण ठेवू नये, झाकण न ठेवता शिजवावे. भाज्याचा रंग खूप छान अशा प्रकारे राहील. घरी लोणी काढल्यावर लगेच कडवायला वेळ नसेल तर त्यात थोडे मीठ टाकून ठेवल्यास लोण्याला आंबूस वास येत नाही. नेहमी अन्न झाकून ठेवायची सवय लावून घ्यावी, म्हणजे त्यावर माशा चिलटे बसत नाहीत, नकळत पदार्थामध्ये धूळ किडामुंगी वगैरे जात नाही. श्रीखंड शिल्लक राहिल्यास त्यामध्ये थोडेसे दूध घालून ठेवावे, म्हणजे ते आंबट होत नाही.
वांग, दुधी अथवा कोणतीही फळभाजी रोस्ट करण्यापूर्वी त्याला तेलाचा हात वरून लावून त्यावर काट्याने छेद करावे. आतपर्यंत व्यवस्थितपणे भाजले जातात. साठवणीचा मसाला खराब होऊ नये यासाठी त्यामध्ये हिंगाचे खडे ठेवा. रात्रीची डाळ अथवा भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची एक वेगळी स्वादिष्ट करी तयार होईल. अशाच प्रकारे नवनवीन रेसिपी साठी स्मार्ट सुगरण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे मी अशा नवनवीन रेसिपी टाकत असते त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला.